वडकी येथे एकाच रात्री चोरट्यांनी तीन दुकाने फोडली, चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद. राळेगाव तालुक्यातील वडकी येथे शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत सुमारे तीन दुकाने फोडून दुकानातील नगदी रोख रोख रकमासह मुद्देमाल लंपास केलाय. हा प्रकार रविवारी सकाळी दुकान मालकाच्या निदर्शनात आला. दरम्यान दोन चोरटे असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. वडकी येथे दुकानांचे शटर वाकून चोरट्यांनी आत प्रवेश करत रोख रकमेसह ऐवज लांबवलाय. यामध्ये जगदीश पारखी यांच्या मालकीचे संत भोजाजी किराणा, महेश देऊळकर यांचे सती सोनामाता किराणा व किशोर कार्य यांचे साई कृषी केंद्र अशा तीन दुकानांचा समावेश आहे. चोरट्यांनी मध्यरात्री दोनच्या दरम्यान तीनही दुकाने फोडली. यामध्ये जगदीश पारखी यांच्या संत भोजाजी किराणा या दुकानाच्या शटरचे कुलूप फोडून चोरट्यांनी दुकानातील पस्तीस ते चाळीस हजार रुपयांचे चिल्लर नाणे तपास लंपास केलाय. तसेच राळेगाव रोडवर असलेल्या किशोर कार्य यांच्या साई कृषी केंद्र या दुकानाच्या शटरचे कुलूप तोडून चोरट्याने दुकानातील एक तीस हजार रुपये किमतीचा मोबाईल व नगदी सहा हजार रुपये चोरून नेले. सोबतच महेश देऊळकर यांच्या सती सोनामाता किराणा दुकान या दुकानाचे सुद्धा शटर खोलून दुकानातील पाच हजार रुपयांचे चिल्लर नाणे चोरून नेले. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे, पोलीस कर्मचारी आकाश कुदुसे, अंकुश पाथोडे, निलेश वाढाई यांनी घटनास्थळी येऊन सीसीटीव्हीची पाहणी करून माहिती घेतली असून अधिक तपास आता वडकी पोलीस करीत आहे.